आत्ताच कामावरून सुटलेलो आहे आणि आज मी तुम्हाला दाखवतो मी कामावरून सुटल्यावर घरी कुठल्या रस्त्याने जातो आणि कसा जातो ते. त्याच्या अगोदर काम करतो, कचरा डोळ्यात उडतो, चष्मा लावून घेतो. डोळ्यात कचरा उडतोय, चष्मा लावलेला बरा. हा आपला चष्मा, ओके, चष्मा लावलेला आहे आणि आपण चाललेलो आहोत. हे बघा, समोरून गाडी आली अचानक. जसा मी कामावरून निघतो दोन मिनिटात समृद्धी महामार्गावरील amane Kukse गावांना जोडणारा ब्रिज लागतो. अरे यार, या डंपरच्या अगोदर गेलं पाहिजे, नाही तर वेळ झाला. हा नशीब डंपर थांबलेला आहे. हा बघा, आता तुम्हाला दिसेल मी किती खडतर प्रवास करतो ते. बघा चिखल, बाप रे बाप. हे बघा रुटीन. पाऊस नसला ठीक आहे, पावसात खूप त्रास रे बाबा इथून. या बाप रे बाप, अजून तरी काहीच नाही, अजून खूप काही आहे. इकडे समृद्धी महामार्ग आहे. बघा किती पाणी, इतक्या पाण्यातून पाण्यातून आपण निघालेलो आहोत. हे बघा, हा प्रवास करून रोज मी कामावर येतो, रोज कामावरून घरी जातो आणि हा प्रवास करता करता का तुमच्यासाठी समृद्धी महामार्गाचे अपडेट घेऊन येत असतो. आज आता इकडून बाईक आली, ती खांडवल जांभूलपाडा इकडून आलेली आहे, म्हणजे सावधून सावध नाका amane इकडून आलेली आहे. आणि हा Kukse गावाचा ब्रिज.
त्या बघा त्या गाड्या चालल्या, त्या समृद्धी महामार्गावर चाललेल्या गाड्या आहेत. आणि इथे वीटभट्टी आहे, ही बघा वीटभट्टी. या वीटभट्टी आपण व्हिडिओ केलेला अगोदर. आणि हा amane Kukse गावांना जोडणारा ब्रिज समृद्धी महामार्गावरील. हे बघा इथे खचला आहे, इथे खचला. आणि तुम्हाला अजून दाखवू इच्छितो, इथे आहे ना मध्ये चिरा गेल्या, ते बघा पूर्ण रस्त्यांना चिरा गेल्या आहेत, बाजूने पण बघा. बघा इथे इथे तर केव्हा रस्ता खचेल काय सांगता येत नाही, चिरा गेलेल्या आहेत रस्त्यांवर. आणि इथे कसला ते बोर्ड लावले, नवीन पाटी लावलेली आहे, बघायला पाहिजे, पण ती अशी नाही दिसणार. हा आला Kukse amane गावाला जोडणारा ब्रिज. हा इकडून amane इंटरचेंजवरून येणारे लोक आणि इकडे वडपेकडे जाणारे, हे वडपेकडे जाणारे लेन आणि इकडे आमनेहून आलेले. आणि आपण amane Kukse ब्रिजवरनं चाललेलो आहोत. Daily routine, रोजचा रस्ता. पूर्वी या रस्त्याने इथून असा जायचो, जेव्हा हा रस्ता समृद्धी महामार्ग तयार नव्हता तेव्हा. हा समृद्धी महामार्गाचं काम सुरू झाला आणि आपल्याला रस्ता बदलावा लागला. ग्रामपंचायत Kukse, तो जांभूलपाडाचा गेट होता तो मागे, आणि हा Kukse गावचा गेट, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. कॅमेरा बघत चाललाय <laughs> काय लावलंय ते. Kukse गाव.
Kukse गावचे मंदिर. अशा प्रकारे Kukse गावातनं देखील आपण पार झालेलो आहोत. धन्यवाद असं लिहिलेलं आहे. हे बघा, इथे व्हिडिओ शूट करतोय बहुतेक Instagramसाठी रील बघितली ना वाटतं यांनी. भोयरगाव, इथून भोयरगावात एंट्री होणार आहे. समोर भोयरगाव आणि आपण जाणार आहोत saidharaमधून. Saidhara logistic and warehouses, ज्याच्या समोरून आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाला इंटरचेंज बनत आहे. इथे भरपूर पाणी भरतो पाऊस सुरू झाल्यावर. काल पण बरंच पाणी होतं. पावसाचं एक लय डेंजर काम आहे. आपला रोजचा जरी रस्ता असेल तरी पाऊस पडला, पाणी जमा झाला का आपल्याला भीती वाटते. खड्ड्या तर नाही ना, खड्ड्या तर नाही ना, रोजचा प्रवास असताना सुद्धा. हॉर्न थोडा कमी वाजत आहे.
अशा प्रकारे आपण हे बघा, हे आला समोर मुंबई नाशिक महामार्ग आणि आपण चाललो आहे साईधारामधून, saidhara warehouse and logistic इथून आपण चाललेलो आहोत मुंबई नाशिक महामार्गाला. आणि तिथून मग आपल्या डाव्या हाताला व हाताला वळण घेऊन सरळ bhiwandi. Saidhara warehouse and लॉजिस्टिकचा गेट आणि इथे साईबाबांचे मंदिर, श्री साईबाबा मंदिर. आणि आला मुंबई नाशिक महामार्ग.